शिंदे गटाला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचा मोठा धक्का. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून शिंदे गटाला वेगवेगळ्या मुद्द्यांवरती अडवलं जात आहे. यापैकीच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातील पालकमंत्रीपद. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाने भाजपवरती नाराजी व्यक्त केली होती. रायगडचं पालकमंत्रीपद अजितदादा गटाला आणि नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडे आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे तर नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. पण लगेच चोवीस तासानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्या नियुक्तीला स्थगिती दिली. तेव्हापासून हे दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद रिक्त आहे. पण आता स्वातंत्र्य दिनी पुन्हा एकदा पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झालेली दिसते. कारण रायगडमध्ये महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. हा भरत गोगावले एकनाथ शिंदेना मोठा धक्का मानला जातोय. शिंदे गटाच्या अनेक नेत्यांनी आग्रह धरलेला आहे की रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावले यांनाच मिळावं. पण भाजपने मात्र या बाबतीमध्ये शिंदे गटाचं ऐकून घेतलेलं नाही. यापूर्वीच नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडेच राहील असं भाजपच्या नेतृत्वाने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे शिंदे गटाला तिथे सुद्धा मोठा धक्का बसला आहे. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.